नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sujata, J F C AGRO TECH Sangli आणि J F C agri lab Sangli. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण लॅबमध्ये माती, पाणी, पानदेठ परीक्षण कसं केलं जातं हे आपण बघितलं, त्याच्यातले घटक कशा पद्धतीनं चेक केले जातात, त्यांना किती वेळ लागतो हे बघितलं, त्यानुसार रिपोर्ट कसा काढला जातो आणि तो रिपोर्ट आपण ज्या वेळेला काढतो तर त्याच्यामध्ये एक शेरा असतो, त्याच्यामध्ये सर्वसाधारण जे प्रमाण असतं ते किती असतं, तर ते योग्य, कमी, जास्त किंवा साधारण जास्त किंवा साधारण कमी, फारच जास्त किंवा फारच कमी अशामध्ये एक शेरा त्याच्यामध्ये दिला जातो. योग्य म्हणजे सुपीक आहे. आणि पण तरी काय होतं की त्या मातीमध्ये आपल्या पिकाची जी वाढ आहे ती खुंटते, जे उत्पादन आहे ते कमी जास्त प्रमाणात आपल्याला तिथं बघायला मिळतं आणि या उलट जो खर्च आहे तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. म्हणजेच काय की सुपीक माती ही उत्पादक माती नसते हे आपल्या अगोदर लक्षात आलं पाहिजे. मी आतापर्यंत महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यामधून मातीचे पानदेठचे त्याचबरोबर पाण्याचे सॅम्पल चेक केले. बऱ्याचशे जे अन्नद्रव्य आहेत किंवा जे घटक आहेत याच्यामध्ये खूप तफावत त्याच्यामध्ये बघायला आपल्याला मिळते आणि सेम घटक कुठल्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला तिथं दिसत नाहीत हे आपण अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येक सुपीक माती ही उत्पादक माती नसते हे अगोदर समजून घेऊया. आता ह्याच्यातला फरक काय, तर सुपीक माती म्हणजे फर्टाईल सॉईल आणि ह्या फर्टाईल सॉईलमध्ये जी एन पी केचं जे प्रमाण असतं ते योग्य प्रमाणात आपल्याला दिसतं, त्याचबरोबर जमिनीचा सामू किंवा क्षारता ती योग्य प्रमाणात आहे किंवा चांगली आहे अशी दिसते आपल्याला तिथं. आणि ह्याच्यामध्ये आपण खतं किती घातलेली आहेत याच्यावरती जास्त लक्ष असतं, पण आपण जी घातलेली खतं आहेत ती पिकापर्यंत पोहोचली आहेत का किंवा पिकाने ती उचलून घेतलेली आहेत का, तर नाही. आणि हाच फरक सुपीक मातीचा आहे. या उलट जी उत्पादक माती आहे म्हणजेच प्रोडक्टिव्ह सॉइल, याच्यामध्ये जी काही आपले अन्नद्रव्य आहेत ती पूर्णपणे मुळापर्यंत पोहोचवली जातात. पांढऱ्या मुळींची जी वाढ आहे ती तर चांगल्या पद्धतीने त्या मातीमध्ये होते. त्याचबरोबर सूक्ष्म जे जीव आहेत ते त्या मातीमध्ये सक्रिय असतात, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ऑर्गॅनिक पदार्थ जे असतात त्या मातीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच काय की उत्पादन जे आहे तिथे ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या उत्पादक मातीमध्ये बघायला मिळतं. उत्पादकता ही पूर्णपणे खतांवर अवलंबून नाही.
आपली जी उत्पादकता आहे ती जमिनीची जी काही रचना आहे, त्याचबरोबर जमिनीमध्ये जे काही उपलब्ध सूक्ष्म जीव आहेत, त्याचबरोबर जे पांढरी पांढऱ्या मुळींची जी काही सक्रियता आहे याच्यावरती अवलंबून आहेत. आणि ह्या सततच्या खतांच्या वापरामुळं या ब सगळ्याच गोष्टीवरती त्याचा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतोय. सूक्ष्म जीवच नसेल तर तुम्ही किती जरी खतं त्याच्यामध्ये घातलीत, किती जरी खर्च केला तर तिथं तो काय म्हणतात की आपण वायफळ आहे, तिथं काही सुद्धा त्याचा उपयोग नाही. हे अगोदर आपण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आता उत्पादक माती कशी ओळखायची? अगदी सोपं आहे. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर चांगलं असतं, त्याच म्हणजेच काय की सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण जे आहे ते तिथे चांगल्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर सूक्ष्मजीव असतात, ते तिथं सक्रिय असतात. त्याचबरोबर जो मायकोरायझा असतो, म्हणजे पांढऱ्या मुळींची वाढ करण्यासाठी जे काही जीवसृष्टी असते ती तिथे चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळते. संतुलित खतं असतात. खतांचा अतिरिक्त वापर म्हणत नाही, पण त्या जमिनीमध्ये संतुलित खतं असतात आणि हीच ओळख आहे ती म्हणजे उत्पादक मातीची. आणि यानुसार आपण खतांचा वापर केला पाहिजे आणि आपल्या जमिनीचं आरोग्य जे आहे ते टिकवून ठेवलं पाहिजे आणि जमिनीला आपल्या जिवंत ठेवलं पाहिजे. आपल्या जमिनीकडे बघताना एक जिवंत प्रणाली म्हणून बघा आणि त्यानुसार खतांचा वापर करा. आणि खरंच आपल्या उत्पादन क्षमतेमध्ये जर वाढ करायची असेल, पिकं जर चांगल्या पद्धतीने आपल्या जमिनीमध्ये घ्यायची असतील तर अगोदर आपल्या मातीची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि हा फरक सुपीक माती आणि उत्पादक माती म्हणजेच फर्टाईल सॉईल आणि प्रोडक्टिव्ह सॉईल याच्यामधला फरक आपल्याला जाणून घेतला पाहिजे आणि आपल्या मातीची तुम्ही काळजी घ्या.